अनु, दिवसभर आम्ही कामाला असतो, तू कशी गदळ होतीस? तिकडे ऊस तोडायचा असतोय आम्हाला, पाताच्या बाहेर निघता येत नाही काय नाही, तू कमी इतकं गदळ होतीस ग? हा.
दीदीनं केलं होतं तनू ना.
काय केलं होतं?
माती.
मग तुला कळत नाही, तिला सांगा येत नाही, तुला म्हणा येत नाही माती खेळायची न ग मम्मी हानीन? हा.
ती म्हणली.
आम्हाला पाताच्या उलस बी बाहेर निघता येत नाही काय नाही.
मग ती म्हणली खेळायचंय मला, खेळायचं म्हणले.
हा.
मग मी तिला म्हणले मला खेळायचं.
खेळायचं म्हणलीस पण असं मातीमध्ये खेळायचं नसतंय ना. आम्हाला पाताच्या बाहेर निघता येते का? मुकदम आपले मुकदम कसे बोलत येतं, पाताच्या बाहेर निघले की म्हणते तोडीत नाहीत काय नाही तुम्ही बाया. हम्म? आजपासून असं एवढं घाण व्हायचं नाही हं? कसले झालेत कपडे ते?
मग मी घाणच होणार आहे.
घाणच होणार आहेस? मग मी तुला हाणणार घाण झाल्यावर.
मग पप्पा येते मला पकडा येते मग पप्पा मला.
बघा, कामाच्या पुढं आम्हाला इकडं येता सुद्धा येत नाही काय नाही, कोपीवरच राहते, कोपी जवळ फळ आहे म्हणून. तर हो का कसली घाण होती या. आणि संध्याकाळी आलं की लगेच जेवाय मागते, दिवसभर खेळण्याच्या पुढे जेवण सुद्धा नाही करीत. आम्ही तोडीतो दिवसभर आणि इकडं अशी खराब होती या.
अजून भात.
हाणीन म्हणलं की म्हणती पप्पाला नाव सांगन.
अजून भात घेते.
हा, घे घे. येते का तुला घ्यायला?
येतंय.
बघा, आणि एका एका बारीला हाताने घेत नाही काय नाही, आम्हालाच द्या म्हणून खुतून बसते या. किती अटकल असते लहान लेकराच्या अंगामध्ये तेव्हा काय का. पटदिशीने भात खाय माझ्यासोबत, आता हातपाय धुवायला चला. मी पण आता ट्रॅक्टर भरून आले. तुला वाटत नाही काम करतात मम्मी ते पप्पा, आपण कसं गदळ व्हावं, आल्या आल्या काम कसं लावावं आपलं, असं समजत नाही तुला?
मग दीदीनंच केलं होतं तसं.
मग दीदीला सांगता येत नाही तुला?
ती म्हणली खेळ माझ्या संगत, खेळ माझ्या संग.
मग काय मातीच खेळ म्हणली का ती तुला?
नाही.
हं मग कशी सांगते दुसऱ्याचं नाव आणि हेच खेळते नुसती मातीमध्ये.
भांडे भांडे खेळायची. मग मी दीदीची भांडे खेळत होती मग.
काय तर अनुश्री लय गोड बोलती, बोलायलाच गोड आहे नुसती, राहायला निर्मळ नाही.
कुठला कली?
फुटला का ते ढक्कन लाव, ती पळी टाक टोपल्यात.
थांब.
टोपल्यात टोपल्यात टाक.
मला घ्यायचं.
बस की आता, बस लवकर उरक, हातपाय धुवायचे तर. पप्पा आले तर म्हणते ना. आले लगे तिकडून आरोळे आम्हाला पळणं लवकर. पडली घागर, घागर पडली आता. बघा दोघं मायलेकर पाणी भरायला लागले तर. <laughs> ते अनुने भात मागायला थांबिलं मला, त्याच्याने मला यायचं आलं नाही तिकडं. गर्दी लय झाली ना?
हा?
गर्दी लय झाली ना?
हो, कुणी कपडे धुईले, कुणी काय.
नाही, पण पाण्याचे भांडे बिले मोठे आणले, चांगली कळशी भरलीस.
पण नको ठेवते तिकडं प्यायला.
न
त्या पायपानं सगळं वरी जाते.
बघ कशी हाताने घेऊन खायला लागले ना, अशी एरी कशी आपल्याला द्या म्हणून खुतून बसती बघ ना. खा नीट. मी येऊ का नको का?
हाय ना तीन घागरी, ये ना.
येऊ?
कधी कधी आणते प्यायची जा.
मला पण हा.
प्यायच्या घागरी आण ना.
कुठल्या?
लाईट आली आहे.
कुठल्या प्यायच्या घागऱ्या?
वरच्या पप्पा टाकीत होत का?
हो.
मग जा ना.
टाकीत कुठं वतलंय?
हा.
कुणी वतलंय?
पप्पाला नाही आणलं अजून वरच्या घागरी.
तिकडच गेले तर?
हा.
तीन घागरी घेऊन गेले तर?
दोन.
बाई, मग मी मोठ्या घागरी घेऊन गेलीस ना, मग मला जावं लागतंय की.
हा. लय मोठी काय माय.
काय गर्दी लय आहे तिकडे. गेलेत मला माहितीच नाही, म्हणलीच नाहीस तुम्हाला गेले तिकडं म्हणून पाण्याला.
टाकीत पण पाणी टाका.
हो हो. आलं की फडातून थोडंही बसायचं जमत नाही, पाण्याला लगेच पळावं लागतंय तिकडं. दुसऱ्या गावाला आम्हाला पाणी जवळ होतं, पण ह्या गावाला लय लांब झालं या. लांबून पाणी व्हावं लागतंय जरा. कधी कधी संपतंय बी लवकरच. मला म्हणला बी नाही तिकडं आहे, त्या तिकडे हिकडे नळावर आलात म्हणून.
कोणाला सांगितलं होतं येताना?
मी अस्मितालाच विचारले तिकडं आहेत का इथं, ती म्हणली तिकडे नळावर गेले तर. येताना म्हणला बी नाही तिकडं चल म्हणून. गेले होते पण आणून नाही का.
काय केलं आम्ही?
आणून भात मागायला लागली ना, मला सोडायच ना.
भातच मागा की.
पुढं नाही घागर.
आम्हाला कोण चला.
तिकडून नग, तिकडून येतं का बांधाने चालायला? मी येते सरळ रोडाने, तुम्ही या, तुम्हाला यायचं असलं तिकडून, नाही तर चला इकडून माझ्यासोबतच. बघा इतक्या लांबून पाणी आणावं लागतंय.
ट्रॅक्टर आलाय बरं आवरून.
येऊ दे का मग ट्रॅक्टर काय करताय, ट्रॅक्टर साईडला जायचं आपण. इथं कोणी मोबाईल लावलाय काय हो? वाजलंय.
कोणाचं आसन लावलं चला.
हम्म.
पाणी व्हायला लावायला म्हणजे काय, आम्ही बी काम करून येतात ना तुमच्या बरोबर हो.
दोघी दोघी असून मला पाणी वाया लावायला.
हा, दोघे दोघे असं ते बी इथलं आणायला ना आपण तिकडे प्यायचं.
महापाप आहे माझ्यावर.
हो. काम म्हणलं की महापाप. आम्हाला कसं करायला होतं काम? हं? थांबा, अजून एक आणायचं ते.
ती टाकी हिसरा.
मी आणते.
ए टाकी धू, टाकी धू म्हणलं.
नाही मला पाणी तर.
हो ना, हे सगळं ये ना, मी आणते की. तुम्ही नका येऊ, तुम्हाला काम करायला लावल्यावर आम्हाला लय पाप लागत आहे, महापाप. हो. ठेवा तिथं.
लय पाप लागत आहे तुम्हाला.
पण लय गार पाणी आहे हो याच्या.
नका म्हणतोय ना म्हातारा बसायला घेऊन
बघ बरं, लय गार लागतंय पाणी तर म्हणूनच नका म्हणतो.
आंघोळ नाही करायची त्या पाण्यानं, प्यायला पाहिजे, प्यायला गारच असाव.
कळशी न्या, कळशी न्या जा.
कळशीतलं तिकडं होता.
कोणता पन्नी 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 पन्नी.
कळशीत नाही होत. धरा वता तिकडं.
अगं चांगलं.
चांगला नाही होत ना.
कशात वाटायचं आता?
आणा आणा लवकर, मी आणते. तुम्ही नका येऊ, तुम्हाला लय कटाळा येतो. एक खेप आणली की कटाळा येतो.
त्यात टाका पलीकडलीत.
अगं पाणी येत नाही मग काय भरायला
आता काय होतं, तेवढंच पाणी भरलं असेल ना.
बोट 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 तास दीड तास झालं की बसतो त्याला.
झालं आता, एवढीच खेप आणायची ना.
बघ की.
इकडून जा असं.
चुकून चुकून नाही मी जाते.
बांधावून.
तिकडून कशाला, इकडूनच जा चांगल्या वाटानं सरळ.
ए ए ए इधर ये.
बघा ना तिने अवतार कसला केला तिला.
हो बस.
आताच मी म्हणलं कसला अवतार केला तर म्हणते दीदीने खेळायला लावलंय ना.
तुला असा मार सरबर हिच्या मारला हिच्या. आणो मार खाऊ नको हा.
चला चला चला, होऊ दे तिला.
चला चला आलो मी.
आलो नाही, चला.
चला आलो.
चला चला की.
चला आलो. चला ना आलो.
चला चला ना आलो. पाणी आणलं तुम्हाला काय काम आहे, बसायचंच ना आम्हाला स्वयंपाक करू नका लगेच.
चला चला आलो मी.